नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या बरेचसे शेतकरी पाण्यासाठी आतुर झालेले आहेत. म्हणजे काही शेतकरी बोर विहीर खोदण्यासाठी लागले आहेत. तर काही शेतकऱ्यांची समस्या अशी असते की काही शेतकऱ्यांची जी जमीन आहे म्हणजे रान आहे ती चढावरती असतं, तर काही शेतकऱ्याचं लवणामध्ये असतं. मग त्या शेतकऱ्याला, चढावरच्या शेतकऱ्याला वाटतं की बाबा आपल्याला विहीर खोदायची तर आपल्याला लवण नाही, लवणामध्ये पाणी लागल, आपल्याला चढावरती आहे आपण, अशी काही समस्या शेतकऱ्यांची असते. आज त्या शेतकऱ्यांसाठी खूप आवर्जून हा मी व्हिडिओ दाखवणार आहे, विहीर ती देखील दाखवणार आहे, कशा पद्धतीने पाणी लागले ते देखील दाखवणार आहे. फक्त चॅनलला जर कोणी नवीन असेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या मित्रांनो बरेचसे शेतकरी विहीर बोर घेण्यासाठी आतुर आहेत, पण बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की बाबा चढावरती आपल्या विहिरीला पाणी लागत नाही. तसं नाही शेतकरी मित्रांनो, चढावरती देखील पाणी असतं. जर आपल्याला चढावरती पाणी लागलं तर ती पाणी म्हणायचं पक्कं पाणी लागलेलं आहे आणि ते टिकाऊ पाणी लागलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही लवणामध्ये विहीर खोदचाल त्यावेळेस तुम्हाला पाषाणाचं प्रमाण लगेच लागलं जातं, कारण पाषाण ही लवणामध्ये लवकर असतं आणि त्याच्या पाठीवरचं जे पाणी लागतं तर ती पाणी म्हणजे आपल्याला पाझर म्हटलं जातं. मग ते पाझर असतात ती कडक उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिलमध्ये किंवा एप्रिल मेमध्ये ती पाणी आटून देखील जातं पाझराचं, पाषाणाच्या पाठीवरचं. त्याच्यासाठी आपण जर चढावर जरी आपली जमीन असली आणि आपल्याला जर एखाद्या पानाड्याने म्हणा किंवा आपण स्वतः जरी घरच्या घरी नारळावरती, लिंबाच्या फोकावरती, अन्य इतर गोष्टीवरती जर पाणी पाहिलं चढावरती, जर तिथं आपल्याला पॉईंट जाणवला किंवा विहिरीला म्हणा बोरला, तर नक्की तुम्ही तिथं विहीर बोर घ्या. फक्त चढावरती आपल्याला शेतकरी मित्रांनो की विहीर असू द्या बोर असू द्या खोलवरती जावं लागतं जमिनीमध्ये. उलटं पाणीही काही वेळेस पाषाणाच्या पाठीवर पाणी जे असतं ते ती कमी असतं, पण ज्यावेळेस तुम्ही बादाड घ्यारू अशा ठिकाणी पा विहीर किंवा बोर खोदचाल त्यावेळेस तुम्हाला पाणी देखील चांगल्या प्रकारे लागतं. कारण टेकाडावरती जर तुम्ही विहीर खोदली तर तिथं तुम्हाला पाषाण लवकर लागणार नाही, पण जिथं तुम्ही लवणामध्ये विहीर खोदचाल तिथं तुम्हाला पाषाण देखील लवकर लागत असतं. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांची जमीन टेकाडावरती आहे, ज्या शेतकऱ्यांना वाटते आपल्याला इथं विहीर खोदावी, त्या शेतकऱ्यांनी जर आपल्याला पाणी स्वांगी सांगितलं तर नक्की आपण आवर्जून देखील विहीर खोदा, बोर बोर घ्या. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक विहीर दाखवत आहे. अक्षरशः अगदी चढावरती विहीर आहे, पण त्या विहिरीला जवळजवळ नऊ परुष विहीर आहे. त्या विहिरीला दोन इंचीचा एक मोठा झराचा देखील चांगल्या प्रकारे लागलेला आहे आणि दुसरं म्हणजे बाकीचे देखील जर आहेत, मग अशा पद्धतीने जवळजवळ त्या शेतकऱ्याची पाचची पानबुडी चांगल्या प्रकारे देखील चालत आहे. चढावरती देखील पाणी असतं, फक्त आपल्याला खोलवरती जावं लागतं. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जरी जमीन चढावरती असली तरी देखील घाबरायचं कारण नाही, आपल्या शेतामध्येच पाणी असतं, फक्त आपण ते वळकून बाहेर काढणं खूप गरजेचं असतं. अशा पद्धतीने तुम्ही जरी एखाद्या शेतकऱ्याचं लावणामध्ये जर रान असलं ना, आपल्या शेतकऱ्याला वाटतं की आपण लावणामध्ये कुठेतरी जमीन घ्यावी किंवा तिथं विहिरीला जागा घ्यावी, तसं न करता आपण आपल्या शेतामध्ये देखील विहीर खांदून आपल्याला आपल्या शेतामधनंच पाणी तयार करू शकता. जर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.